नमस्कार, Amazing Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण आवळ्याचा मुरांबा बघणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी मार्केटमधून हे छान फ्रेश असे आवळे घेऊन आली आहे आणि सध्या आवळ्यांचा सीझन आहे. तुम्हाला मार्केटमध्ये भरपूर जास्त प्रमाणात आवळे मिळतील आणि त्याची साईज पण जशी तुम्ही घ्याल तशी अवेलेबल आहे, छोटी मोठी. फक्त घेताना एक काळजी घ्यायची की ते थोडासा बघून घ्यावा लागतो, कधी कधी तो डागाळलेला वगैरे असतो. तर आता आपण आपल्या रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता एक एक करून आपल्याला आवळा किसून घ्यायचा आहे. आवळा किसताना थोडासा उभाच पकडा, म्हणजे तो छान किसला जातो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जी बी आहे ती आपल्याला फेकून द्यायची आहे. इथे मी सगळा आवळा किसून घेतलेला आहे. कढई गरम झाली, त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी 2 तुकडे दालचिनी घालणार आहे. 5 इथे मी मिरी घेतली, ती घालायची आहे. त्याच्यानंतर लवंग घेतली आहे 5, तर ती पण घालायची आहे, त्याने स्मेल खूप छान येतो. त्याच्यानंतर वेलची घेतली आहे, अख्खी वेलची, तर ती पण घालायची आहे. इथे मी थोडासा काजू घेतला आहे, काजू ऑप्शनल आहे, माझ्याकडे होता तर मी इथे वापरणार आहे, तर तो पण घालायचा आहे. एक 2 मिनटं हा परतवून घ्यायचा आहे तुपावरती. आता आपल्याला ह्याच्यावरती आवळा घालून घ्यायचा आहे. थोडा थोडा आवळा ह्याच्यावरती घालून घ्यायचा आहे. इथे मी 1 कप साखर घेतलेली आहे, तर ती पण घालायची आहे. त्याच्यानंतर याच्यावरती परत आवळा घालून घ्यायचा आहे. परत 1 कप साखर घेतलेली आहे, तर ती पण घालायची आहे. आणि अशी साखर पसरवून ठेवायची आहे.
आवळा हा तुरट असतो, त्यामुळे त्याला साखर ह्या आवळ्यापेक्षा जास्त प्रमाणात लागतं. म्हणजे तुम्ही 1 किलो आवळा घेतला तर 1 किलो साखर घालावी लागते, अर्धा किलो आवळा घेतला तर अर्धा किलो साखर घालावी लागते. पण इथे मी 2 कपच साखर वापरलेली आहे. एक 10 मिनटं आपल्याला याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. 10 मिनटं झालेली आहेत, आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे आणि सावकाश आवळा परतवून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता पाणी सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा चमचा याच्यामध्ये मीठ घालणार आहे, म्हणजे आपली टेस्ट पण खूप छान लागते. अजून एकदा याच्यावर झाकण ठेवून गॅस स्लो करून घ्यायचा आहे. इथे मी येल्लो गूळ घेतलेला आहे. आम्ही जास्त करून येल्लो गुळाचा वापरच करतो, कारण त्याचा कलर चेंज होत नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्गॅनिकचा गूळ वापरला तरी चालेल, पण थोडासा मुरांब्याचा कलर जो आहे तो चेंज होतो. आता थोडंसं परत एकदा झाकण काढून घ्यायचं. इथे मी एकदम थोडा लेमन कलर ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आता इथे मी 1 वाटी गूळ घेतला होता, तो पण ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आणि परत एकदा हे ढवळून घ्यायचं आहे. आता हे गूळ वितळेपर्यंत अजून आपल्याला गॅसवर ठेवून घ्यायचं आहे. 1 चमचा वेलची पावडर घालायची, जायफळ घालायचे किसून. तर मी थोड्याशा भोपळ्याच्या बी याच्यामध्ये ॲड करणार आहे. थोडीशी लाल मिरची पावडर घेतली, ती पण घालायची, ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. इथे मी आंबट, गोड आणि तिखट ही चव येण्यासाठी थोडासा मसाला म्हणजे मिरची पावडर वापरलेली आहे. आता हे परत एकदा छान असं ढवळून घ्यायचं. जर तुम्हाला साखर यूज करायची नसेल तर तुम्ही खडीसाखर जी आयुर्वेदिक स्टोअरमध्ये मिळते ती बारीक करून ती वापरलात तरी चालेल. साखर बिलकुल चालत नाही तर त्यांनी फक्त ऑर्गॅनिक गुळामध्ये बनवून जरी तो खाल्ला तरी खूप चांगला. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. वर्ष वर्ष हा बाहेर टिकतो, फक्त तुम्हाला त्याची काळजी घेणं म्हणजे त्याला बुरशी येणार अशा ठिकाणी ठेवायचं नाही, किंवा 2 दिवस तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही असाच हा भांड्यामध्ये ठेवून दिला तरी चालेल. चांगला मुरल्यानंतर तुम्ही काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा.
मी काल आवळ्याचा मोरावळा बनवला होता, बघू शकता छान असा हा आवळ्याचा मोरावळा बनवून रेडी झालेला आहे. आता आपल्याला एका बरणीमध्ये हा भरून ठेवायचा आहे.
छान असा हा मोरावळा बनवून रेडी झालेला आहे.